उद्या बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. सगळ्यांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव अदित नवीन गायकवाड. मी इयत्ता सहावीत शिकतो, सेंट जूड स्कूल येथे. जगाच्या पाठीवर ग्रंथांसाठी, पुस्तकांसाठी खास घर बांधणारी एकच महान अशी व्यक्ती होऊन गेली. ती व्यक्ती म्हणजे विद्येचे व्यासंगी महा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू कॉलनीतील राजगृह या ह्या वास्तूतील ग्र ग्रंथ ग्रंथसंग्रह पु पुढील प्रमाणे: कायदा या विषयावरील पा पाच हजार ग्रंथ ग्रंथ, राजकारण या विषयावरील तीन हजार ग्रंथ, इतिहास या विषयावरील दोन हजार पाचशे ग्रंथ, धर्म या विषयावरील दोन हजार ग्रंथ, साहित्य या विषयावरती एक हजार तीनशे ग्रंथ, चरि चरित्रे या विषयावरील एक हजार दोनशे ग्रंथ, अर्थशास्त्र या विषयावरील एक हजार दोनशे ग्रंथ, तत् तत्वज्ञान या विषयावरील तीनशे सॉरी सहाशे ग्रंथ, युद्धशास्त्र या विषयावरील तीनशे ग्रंथ आणि इतर ग्रंथ सात हजार नऊशे असे डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेबांनी एकूण दोन हजार पंचवीस हजार ग्रंथ वाचले. म्हणून असं अशा या महान महान मानवाला प्र प्रज्ञासूर्य विद्येचे डॉक्टर, बोधिसत्व, प्र प्रकांड पंडित असे म्हणतात. जय भीम.